ॐ shri sadguru adaneshwar समर्थाय नमः.
हेच बघा दादांनी सांगितलं, तुम्हाला वाटतं तुमच्यावर परमेश्वराने कृपा केली पाहिजे, त्याकरता काहीतरी माणुसकीचा, चांगल्या गुणाचा किंवा परोपकारी भक्तीचा गंध तरी पाहिजे. परमेश्वरा मजुरी भक्तीचा गंध तरी पाहिजे. परमेश्वरा मजुरी कृपा करा म्हणण्याची पाळीसुद्धा येणार नाही आणि तुम्ही सद्गुरू कृपेला पात्रच ठराल. एवढंच नाही तर देवांचा जो परमेश्वर तो तुमच्यावर कृपादृष्टीचा वर्षाव करणार. भोग असतो भोग असती अनेक जन्माचे, काही भोग या जन्माचे करणी आणि कर्मतीचे कर्मती दुसऱ्याचे दुसरीचे या जन्मीचे कर्म चांगले होण्यासाठी सवतीची काळजी घ्यावी लागते. हे लक्षात ठेवा. भक्ती भक्ती म्हणजे भक्तीच करायची, दुसरं काही तू मला पाहिजेस, सर्व तू मला पाहिजेस, दुसरं काही याचा विचार करून ते विचार काढून टाकायचे. विचार दुसरा इथे नको, सर्वती हाच मार्ग रे, विचार दुसरा नको, हेच आहे. माझं काम होईल का? मी ओठो करून निवडून येईल का? नको, हेच.
दादाजी, जेव्हा आम्ही भक्तीमध्ये येतो तेव्हा आपल्या आजूबाजूचा या दृष्टीने आपल्याला बऱ्याच त्या दृष्टीने त्रास सहन करावा लागतो. याबद्दल आपण मध्ये मार्गदर्शन केलं आहे, पण अमृतवचनामध्ये याच्याबद्दल काही दिलेलं आहे का की की अशा प्रकारे तुम्हाला त्रास सहन करायला लागेल किंवा त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, अशा संदर्भात काही थोडासा?
अमृत अमृत नाही, पण हे कालातीतच आहे. कारण लोक पुष्कळ देव धरायला सांगतात, कुठली सांगतात ह्या देवधर, कारण Adaneshwar त्यावेळी त्यांना नवीन असतो आणि देव धरले नाहीत म्हणून त्याला म्हणून त्यांनी मुद्दाहून हिरण्यकश्यपचं उत्तर दिले. हिरण्यकश्यपचा मुलगा प्रल्हाद हा सर्ववृत्ती होता, पण त्याचे हाल हिरण्यकश्यपने हाल हाल केलं. वाचून दाखवतो. जो दे अरे मग लोक सांगतात अरे देवधर कसला सद्गुरू, त्याला दादांनी सांगितलं जो देव धरायला सांगतो तो शुक्राचार्याच्या संगतीतला असतो. शुक्राचार्य म्हणजे दैत्यांचा गुरु. हिरण्यकश्यपूला बोध करून देव धरायला सांगते सांगितले आणि सर्व देव बंदिशात टाकले आणि सर्व भक्त प्रल्हादाची हेल हाल अपेक्षा केली. फक्त प्रल्हाद त्याचा स्वतःचा मुलगा होता. देव धरणारे किंवा देव धरा सांगणारे असे कुविचारी असतात राक्षस. हे सगळे राक्षसच असतात तुमच्या भोवती.
दैत्य कुळातले जे असतात ते देव सोडत नसतात, कारण देवापासून दै देवापासून दैत्यांना भीती असते, कारण देव ही दैत्यांचा नायनाट करायला तयार झाले असतात. म्हणून दैत्यांना सांगणं आहे, देव सोडा आणि देवाशी मैत्री होण्याकरता सर्व करा, देव दैत्य मिळून मिळून संसार करा. म्हणून दादाजी सांगितले, त्याला उत्तर एकच, हे लोक तुमचे शेजारी तंडा तट्टा करणारेच आहेत, तुम्ही सद्गुरू सद्गुणा सोडू नका, सद्गुरूची भक्ती करा. हे सगळे दैत्य कुळातले लोक आहेत, ते आलेत परत परत.
दादाजी, काही वेळा आपले नवीन भक्त वगैरे येतात किंवा जुने भक्त वगैरे येतात, तर त्यावेळेला ते कोणी दुसऱ्याला भक्तीत आणतात किंवा आलेल्या भक्ताला काही वेळा घालवण्याचं सुद्धा काम करतात, अशा प्रकारे काही होतात. तर अशा संदर्भात आपल्या अमृतवचनामध्ये काही मार्गदर्शन आहे का?
एकशे त्र्याहत्तरावा आहे ते दाखवतो. अनुभव आल्यावर दुसऱ्यास भक्तीस लावणे हा प्रामाणिकपणे झाला. अनुभव आल्यावर स्वतः भक्तीतून पाय काढता का नाही, पाय पाय काढता का नाही हा पक्का दुराशय झाला. अनुभव आल्यावर दुसऱ्यास भक्ती न सांगणे हा मोठा स्वार्थ झाला. अनुभव न येतही दुसऱ्यास भक्ती स्थिर स्थिर करणे हा मोठा परमार्थ झाला. काही लोकांना अनुभव नसतो, पण हरकत नाही, तुम्ही भक्ती करताना करा, पण त्याचा स्थिर व्हा. पण काही लोक भक्तीत येऊन पण ते स्वार्थीच असतात, ते भक्तीत असतात, काही कामं करता येतात आणि सांगतात बाबा मला अनुभव आहे तू कर, पण आता मला पुढे करायचं नाही, तू कर. हे दादाजी त्या एकशे त्र्याहत्तर सगळ्या भक्तांची परिस्थिती सांगितलेली आहे.
म्हणजे ती भक्तांची परिस्थिती आहे दादा.
हा
भक्तांची म्हणजे कशा टाईपचे भक्त असतात तसं सांगितलं.
नाही, भक्त म्हणजे तेच खरे भक्त म्हणजे जेच आहेत की भक्त सद्गुरू कोणी असो त्याला सद्गुरू सांगतात. काही जे भक्त आहेत ते नाव मिळते, बाबा मला हा फायदा झाला कर म्हणून लोक मग काही काही लोक येतात दादांकडे येतात, दादा माझे मुलाचं लग्न, माझ्या दादांकडे यादीच होती वीस प्रश्न, हे अमके अमके प्रश्न आहेत, माझी सासू गावाला गेली, मुलांचं काय करायचं, माझ्या नोकरी साहेब असा करतो, हे हे ही भक्ती ही भक्ती नाही. काही असो दादाजी तुमची भक्ती, हे खरे सद्भक्त आहेत आणि हेच सद्भक्त आता जगाला तारणार, हे लक्षात ठेवा.
आपणच बोलता बोलता म्हणजे वेगवेगळे प्रश्न घेऊन आपले भक्तगण येत असतात वगैरे अशा प्रकारचं आहे. तर काही वेळा नवभक्त सुद्धा असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न घेऊन येतात. आणि
त्याच्या दादाजी बरोबर एकशे सदुसष्ट सांगितलं, मी वाचून दाखवतो. प्रश्न एक, मी खूप त्रासात आहे आणि पैशाची पण खूप अडचण आहे, माझा त्रास आणि पैशाची अडचण कधी दूर होईल ते सांगा, मग आम्ही वाटेल ते करायला तयार आहोत. उत्तर, बिन तासाचा आणि पैशा आधीरांचा तासात नसणारा एक तरी माणूस शोधून काढ, मग तुझ्या तासावर आणि पैशाच्या अडचणीवर उपाय निघतो का बघू. सगळेच जण पैशाच्या तासात आहेत. प्रश्न दोन, सर्व जग फिरून आलो पण बिन तासाचा आणि नाही उत्तर प्रश्न, सर्व जग फिरून आलो पण बिन तासाचा आणि पैशाच्या अडचणीत नसणारा एकही माणूस सापडला नाही. प्रत्येकाला काही ना काहीतरी तास आहेत, आता काय उपाय आहे ते सांगा दादाजी.
तोच मनुष्य म्हणतोय. मग दादांचे उत्तर, पापाचे प्रायश्चित्त कर, लोभाचा त्याग कर, पापाचा क्षय होण्यासाठी सर्व ती भक्ती कर आणि पुण्य जमा होईल ते पुण्य परोपकारात खर्च कर. पुण्य केले त्याचा मोबदला सुद्धा मागू नये, तरच तुझा उद्धार निश्चितच होणार. आता प्रश्न असा, पाप म्हणजे काय, पुण्य म्हणजे काय हेच कळते. उत्तर, सर्व काही करून लीन वृत्तीने राहणे हे पुण्य, आणि काही कळत नसताना देखील सर्व काही कळते म्हणतो आणि अहंकार गर्वाने जो फुलतो आणि सर्व करण्यासाठी मात्र जीव करतो, ते अनेक प्रकारचे पाप समजावे. याच्यानंतर मी काय सांगणार, हेच
छान दादाजी, म्हणजे खूप खूप
छान. किती मोठं आहे म्हणजे खरंच कळून नाही, आपल्याला कळतच नाही इतकं मोठं. आपण संस्कृत पुस्तक वाचतात, इंग्रजी पुस्तक आणि हे इतकं साधं त्याचे दिले की बस.
खूप खूप दादाजी, अर्थात भक्त किंवा सद्भक्त हे वेगवेगळ्या मनोवृत्तीचे असू शकतात, पण जो खरा अगदी मनःपूर्वक सद्गुरूंची सेवा करतो, भक्ती करतो, अशा व्यक्तिमत्वाला या आपल्या अमृतवचनामध्ये कुठे मार्गदर्शन केलं आहे का? म्हणजे थोडक्यात जरी असलं तरी ते मार्गदर्शन केलं.
अगदी सर्वभक्तीचं अगदी सार ते एक तीनशे अकरामध्ये दिले. तुमचं सुख दुःख सगळं सद्गुरूला, सद्गुरूला सुख दुःख अर्पावे आणि सद्गुरूस काहीच न सांगावे, काही सांगू नये. तारी अथवा मारी सोडीला भार सद्गुरी, ऐशी ज्याची मनोती त्या सर्वताच्या हृदयात सद्गुरूची नित्यवस्ती. सद्गुरूला सुख दुःख अर्पावे, माझे कधी चांगले होईल असे कधीच सद्गुरूला न विचारावे. आपले चांगले होणे आपल्या भक्तीवर जाणावे, इतर दोष कधीच न द्यावे.
अप्रतिम अप्रतिम दादाजी. म्हणजे
याच्याबद्दल मी काही सांगू शकणार नाही. हे खरं अनादिकाळचे सत्य आहे, अनादिकाळचे सत्य.
काही असे ईश्वरी नियम वगैरे असे काही नियम वगैरे या दृष्टीने
हा, तर ईश तर ईश्वरी नियमाच्या मध्ये एकच सांगतो ना, सद्गुरूंचे हे नियम लागू आहेत आणि ते सगळ्यांना लागू आहेत. म्हणजे सद्गुरूच्या खालती ईश्वर आम्ही म्हणतो, सद्गुरूचे नियम ईश्वराला लागू आहेत, पण ईश्वराने काही सांगितले नियम सद्गुरू लागू नाहीत. सद्गुरूचे नियम वेगळेच. म्हणून दादांनी सांगितले विश्वामित्राचे नियम रामाला लागू आहेत, रामाचे विश्वामित्राला नाहीत. सांदीपनीचे नियम कृष्णाला लागू आहेत, कृष्णाचे नियम सांदीपनाला नाहीत. कृष्णाचे नियम अर्जुनाला लागू आहेत, अर्जुनाचे नियम कृष्णाला लागू नाहीत. कृष्णार्जुन बोध जनतेला लागू आहेत, जनतेचा संवाद कृष्णार्जुनाला लागू नाही. तसेच आहे तर भक्ती करता म्हणजे काय, तुम्ही असं ठरवू नका की दादाजी मी असं केलं असं झालंच पाहिजे. नाही, तुमचा कुठलाही नियम दादांजीवर लागू नाही, कुठलाही नियम. तर दादाजी प्रेमानं करते ती गोष्ट वेगळी आहे, पण मी असं केलंय दादा स्वतः म्हटलंय नाही, हे लक्षात ठेवा. आणि कोणत्याही ते वाचायच्या बद्दल मी मुद्दामून सांगतो, तुमचं जर अडाणेश्वर स्थिर असेल तरच ते नाव लागणार, नाही तर जाणार.
हे लक्षात आलं का तुमच्या मी म्हणतो ते? हां, सांग.
दादाजी, आपण कधी कधी सु आपण सत्संग करतो त्यामध्ये कधी कधी मला आपण असं सांगितल्याचं आठवतं की सद्भक्तावर दादाजींचं निरतिशय प्रेम होतं आणि त्यांच्याबद्दल त्यांना खूप म्हणजे नितांत आदर होता आणि ते त्यांना पूजत, म्हणजे दादाजी स्वतः अशा सद्भक्तांना पूजत, अशा प्रकारचं आपण वक्तव्य किंवा अशा प्रकारच्या आपण ज्या म्हणजे कानावरती आपण बहुमोल विचार टाकले, तर त्या दृष्टीने अमृतवचनामध्ये काही भाग आहे का?
तर मी सांगतोच, पण माझी एक गंब एक गंमत सांगतो, गंमत माझ्या आयुष्यातली. दादाजी आणि मी एस टीतनं एका कुठल्या कडे आम्हाला तिथे मध्ये मधल्या एका गावातून दुसऱ्या गावात जातो. तर वाटेत गाडी कुणी थांबली, तर नेहमी पण मी आणि दादा काय ते दादाजी कुठे चहा घ्यायला थांबलो. दादाजी म्हणाले तुम्ही जा, बसतो मी तर बसतो माझा वेळ. तर मी येतोय तर कंडक्टर ठण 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 करायला लागला. तर दादाजी त्याला सांगितलं, थांबा माझे गुरु यायचे आहेत. <laughs> हे दादाजींनी सांगितलं. तर दादाजी आदर, दादाजी म्हणजे दादाजी माझ्याबद्दल आदर की काय ते तुझं तूच समज, <laughs> हे दादाजी सांगितलं. तर दादाजी भक्ताबद्दल गंमत करत आणि पण त्यांचं प्रेम असेल. तर आता त्याच्याबद्दल मी तुम्हाला दोनशे चोवीस वाचून तो. दादाजींनी सांगितलं, सर्व शास्त्रे खोटी होतील पण माझ्या भातच्या भाता भक्ताच्या हातचे लिखाण कोणीच खोटे करू शकणार नाही. हे मला अनुभवायला आलं. ज्यावेळी आम्ही ही वर्त ही लिहितो, अनामप्रेमची ही लिहिलं जातं, तेव्हा ते कुठेच लग्नात लोकांनी ती जपून ठेवलीत पुष्कळदा, कारण त्या अक्षरात प्रत्यक्ष अडाणीशीच अक्षर रूपाने प्रगट झालेला असतो. तर आणि दादांनी सांगितले, तारकासुरांचे अनुरुद्ध करील सकल नाश, सर्व ती स्थिर तारील सकल जनास. आता ही तारकासुरांचीच युद्ध आहेत. चायना, अमेरिका, रशिया हे असुर लोक आहेत. यावर सर सद्भूतीच तारील सर्व जनात, सद्भक्तीच. लक्षात ठेवा, सगळं जग नाश होईल पण सद्भक्ताचं जग घर नाश होणार नाही. तुमच्या कानावर आलं असेल किंवा येणार असेल, काही असेल, पण माझं काय म्हणणं, किती जरी सांगितलं तुम्हाला काय ते शंका मनात येतातच. खरं म्हटलं शंका येण्याचं कारण नाही, परंतु आपण सगळे डळमळीत आहोत. शंका येतातच. आता स्तोत्र इतकं पॉवरफुल असतं ते मोठमोठे वृक्ष उन्मळून पडतात महापुरानं क्या, पण ते लव्हाळे असतात ना, ते लव्हाळे तशी राहतात. पण शंका, लहान लहान शंका येणारच. त्या अर्थात विचारात त्याच्याकडच्या पुढची ध्वनिस्फीत तयार होईल. ध्वनिस्फीती आहेत.
दुसरं सांगायचं म्हणजे हे जे स्तोत्र आता तुम्ही वाचतो हे एक प्रमाणित स्तोत्र केलं आहे. म्हणजे दादाजींचे दादाजी असे पण जे फायनली जे वाचलं जात होतं प्रामाणिकपणे दादाजींच्या पुढे तेच प्रमाण मानलेलं आहे. फक्त त्याच्यानंतर काही भौगोलिक प्र हे झाले, म्हणजे भंडारा जिल्हा त्याचा गोंदिया जिल्हा झाला, असे काही फरक असेल तर ते फरक दुरुस्त केले आहेत. आणि दुसरं स्तोत्र वाचना सहाय्य करा हे केलं आहे. कारण सगळ्यात महत्त्व म्हणजे काय आहे, सगळे लोक म्हणतात प्रत्येक ठिकाणी स्तोत्र लेखनास सहाय्य करा. जो लेखक होता त्यानेच स्तोत्र लिहिताना मला लेखनास सहाय्य करा, म्हणून आम्ही त्या लेखका लेखक बिचारे परसोदकर किंवा कोण त्या परसोदकरांची मुलगी लता परसोदकर आता कोणी म्हणजे असतील पण ते आपल्या पुढे नाही, पण त्यांचा आम्ही वाटतं स्तोत्र मी पठण करतोय, मी लेखन करतोय. म्हणजे पहिल्याच प्रकार पहिल्याच वेळेपासून आपण दादाजीशी सत्य का बोलू नाही, म्हणून म्हणजे स्तोत्र पठणा ते स्तोत्र वाचना सहाय्य करा हे त्याच्यात लिहिलं आहे. आणि शक्यतो व्यवहार्य अडचणी सांभाळून, व्यवहार्य अडचणी आणि आताची परिस्थिती असून त्यानुसार बदल नाही आहेत. शब्दरचनेत थोडी बदलली आहे शब्दरचना, बाकी मला वाटतं कुठल्या शोवी ओवी बदलली नाही, कुठल्या श्लोकाचा अर्थ बदलला नाही, तर हेच प्रमाण समजावं. याच्यानंतर तेवढंच मी सांगेन, कल्याण असो, तुम्हाला सगळ्यांचं कल्याण असो, सर अक्षय्य कल्याण असो, बस.
ॐ श्री सद्गुरु Adaneshwar समर्थाय नमः.